नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण माळवाडी येथील अ, संजय माळी यांच्या शेतामध्ये आहोत.
माळी.
या ठिकाणी साधारण दोन दिवसापासून एक श्वान पडलेलं होतं. त्याची माहिती वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे यांना मिळाली असता या ठिकाणी भास्कर माळी, निलेश गराडे स्वतः आणि काही कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी साधारण दोन तीन मिनिटातच ते विहिरीत पडलेलं. साधारण शंभर ते दीडशे फूट विहीर खोल आहे. त्या ठिकाणी मी स्वतःसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि त्या ठिकाणी एकदम रिस्की काम होतं, तरीसुद्धा त्यांनी खाली उतरून अंधारामध्ये त्या श्वानाला बाहेर काढून त्याला सुखरूप बाहेर काढलेलं आहे. लवकरच आपण याच्याबाबत थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. बरं, या ठिकाणी आता एक श्वान पडलेलं मी आत्ता पाहिलं, स्वतः तुम्ही काढलेलं आहे. नक्की काय घटना होती आणि कसं काय तुम्हाला समजलं?
नमस्कार, मी वन्यजीव रक्षक मावळ टीम सदस्य भास्कर माळी. मगाशी अण्णांचा फोन आला की अं, मामा एक आपल्या विहिरीमध्ये एक कुत्रं पडलेलं आहे, ते काढता येईल का? तर मी पाहिलं, प्र म्हणलं की बघतो, ट्राय करतो. आमच्या ग्रुपमध्ये मी मेसेज तसा टाकला व निलेश भाऊंना वगैरे कॉन्टॅक्ट केलं. कॉन्टॅक्ट केल्यानंतर गणेशशी आमच्या फोनवरती चर्चा झाली की बाबा विहीर कशी आहे किंवा खाली उतरता येईल का काय. पण अंधार असल्यामुळे थोडंसं रेस्क्यू करायला थोडं प्रॉब्लेम वाटत होता. पण अ, अण्णांनी पण स्वतः आम्हाला मदत केली की नाही म्हणले काढू, कारण की त्याचा जीव वाचला पाहिजे, बरेच दिवसापासून पडलेलं दिसतंय ते. मग आम्ही अ, म, ज- सर्व साहित्याची जमाजमव करून आम्ही सगळं टीम मेंबर वगैरे सगळे आम्ही विहिरीपाशी आलो. अण्णा वगैरे त्यांचे हे पण सर्वजण आले याच्यामध्ये आणि त्याला विदिन एक भाऊ खाली उतरला आणि एक पंधरा ते वीस मिनिटात त्याला रेस्क्यू करून बाहेर काढला.
दोघांनी वडा आहे.
धरा, दुरी धरा, दुरी पकडा ना.
अरे वडा फास्ट, लवकर वडा.
वडा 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 थांबा, वडा थांबा थांबा, एक मिनिट थांबा थांबा, रेस्ट होते, थांबा.
मान मानाला धर.
थांब थांब, रेस्ट होते. तुम्ही कान असे धरता येईल का असे? नाही तर हे पकडा.
नाही नाही धरू शकत. त्याने एवढं शांतपणे करून दिलं म्हणजे त्याचा जीवच नाही राहिला.
मान पकडा.
आणा, उचला. थांबा.
बॅटरी द्या मला इकडे.
ए, इकडे बॅटरी दाखव, त्यांच्याकडे बॅटरी दाखव. हा या भाऊ. पटकन या.
बापरे.
ते दोन चार दिवस असेल हा पार वाळले ते.
तुला खायला आणलं काय?
काढला का फोन?
तुला खायला आणलं काय खायला?
खायला आणले का काय?
नाही ना.
नाही, ते सोडून जा, जा, ते सोडून जा.
सोडू का?
सोड, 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 सोड.
अण्णा सोडू?
सोडा सोडा सोडा, जाऊ दे, काय करायचं.
चल चल रे.
हलणं सुद्धा मुश्किल आहे तिला.
चल.
जाईन होईल खायला ते कुठं.
का थांबवायचं?
नाही होईल खायला ते.
नाही ते.
अ, सर नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव गणेश माळी.
बरं, तर या ठिकाणी आपण विहिरीत अ, एक श्वान काढलेला आपण पाहिलं आहे. स्वतः वन्यजीव रक्षक मावळ सं- संस्थापक निलेश गराडे आहे, भास्कर माळे आहेत. तर अ, नक्की यांचं मदत कार्य कसं असतं आणि आत्ता त्यांनी कसं मदत कार्य पूर्ण केलं?
एकदम व्यवस्थित मदत कार्य पूर्ण केले, कारण की गेले कित्येक वर्ष भास्कर मामा आणि निलेश भाऊ अ, साप असेल, कुत्रे असेल, बरंच वन्यजीवांचं अ, जीव वाचवतात. त्याचप्रमाणे आम्ही मगाशी आमचे चुलते संजय शेठ माळी यांनी फोन केला भास्कर मामांना की आमच्या विहिरीमध्ये एक कुत्रं पडलेलं आहे, तर तुम्ही तुमचा वेळ काढून आम- ते अ, विहिरीतलं कुत्रं काढण्यासाठी या. तर मामानी अ, थोडा ट्रॅफिकचा इश्यू असल्यानंतर सुद्धा मामानी वेळ काढून इथं निलेश भाऊ आणि भास्कर मामा उपस्थित झाले आणि त्या जीवाचा एक अ, जीव वाचवला कुत्र्याचा.